मागील 10 वर्षापासून काश्मीरची अवस्था अत्यंत वाईट होती. त्यात नुकताच झालेल्या अतिरेकी हल्ल्यामुळे आता काश्मीरमधील लोकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. देशाचे पंतप्रधान, संरक्षण मंत्री आता जो काही निर्णय घेतील त्याला संपूर्ण देशाचा पाठिंबा असल्याचं बहुजन विकास मंत्री अतुल सावे म्हणाले.
सर, युद्ध हवा की बुद्ध हवा, आपलं वैयक्तिक काय मत आहे?
असं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक भारतीय नागरिकांच्या मनामध्ये आज चीड आहे की एवढं शांत सगळीकडे चालत असताना 10 वर्ष काश्मीरची परिस्थिती अतिशय वाईट होती. मान्य मोदीजी, मान्य अमितभाई शाह यांनी तिकडे शांतता हे करून सगळं टुरिझम वाढलं होतं. आज काश्मीरमध्ये पण अनेक मुस्लिम बांधव राहतात आणि आज त्यांची आर्थिक उलाढाल ह्या सगळ्या आतंकवादी हल्ल्यामुळे परिस्थितीवर गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नक्कीच माननीय मोदीजी जो काही निर्णय घेतील किंवा देशाचे लष्करी हे म्हणजे आमचे राजनाथ सिंगजी असतील, जो काही निर्णय घेतील तो आम्ही सर्व भारताचे नागरिक आम्ही एकदम पूर्णपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहून त्याला स्वीकार करू.
सर, पण पाणी थांबवून आणि यूट्यूब चॅनल बंद करून बदला घेता येतो का, असं विरोधक म्हणतात.
असे मी तुम्हाला सांगितलं ना की हा प्रत्येक नागरिकाची भावना आहे की यामध्ये ज्यांनी हे आतंकवाद्यांनी केलं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई त्यांना पाबंदी आणण्याकरता जे काही करावं लागेल आणि ते माननीय पंतप्रधान असो, माननीय देशाचे संरक्षण मंत्री असो, यांनी जो काय निर्णय घेतील त्याच्यामध्ये आमच्या संपूर्ण भारतातला एकही नागरिक त्याला विरोध.